अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, गिरनार यात्रा घडावी ही आपल्या सगळ्यांचीच मनोमन इच्छा असते आणि श्री गुरु आपली इच्छा पूर्ण देखील करतात. परंतु या अगोदर श्री गुरु आपली परीक्षा घेत असतात. अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. तेव्हा ही गुरु माऊली प्रसन्न होत आणि मग आपल्या मनाची इच्छा अगदी लढीवाळपणे पूर्ण करते. आणि याचीच प्रसिद्धी घडवणारा आजचा हा गिरनार यात्रेचा दिव्य असा अनुभव आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. हा अनुभव आहे आपल्या दत्तसेवेतील एका ताईंचा. चला तर त्यांचा हा अनुभव आपण श्रवण करूयात त्यांच्या शब्दांमध्ये. श्री गुरुदेव दत्त. तसं बघायला गेलं तर मला दत्तभक्त म्हणण्यात इतपत मी कधीच नव्हते, पण आयुष्यामध्ये तशा घटना घडत गेल्या आणि मला गुरुमाऊलींचा भक्तिमार्ग सापडला. एखादी स्त्री कवचितपणेच खंबीरपणे उभी राहू शकते अशा परिस्थितीमध्ये मी उभे राहिले. तेव्हा विश्वास होता तो फक्त ब्रह्मांडावर. त्यावेळी मी ब्रह्मांडाकडे मागणी केली की मला ब्रह्मांडामध्ये कोणतेही फील करायचे आणि ते तू मला करून द्यावेस लागेल. आणि त्याच दिवशी माझ्यासमोर आलं देऊळबंदमधील एक गाणं, गुरुचरित्राचे तू कर पारायण. हे गाणं त्या दिवशी माझ्यासमोर आलं आणि त्या क्षणी मला समजून गेलं की ब्रह्मांड मला काय सांग संकेत देत आहेत. पहिले पारायण पूर्वी कोणाच्या तरी सांगण्याने झालं होतं, पण त्यावेळेच्या पारायणाची अनुभूती खूप वेगळी आली होती. पारायण झाले आणि माझ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या खूप मोठ्या संकटाची समाप्ती झाली. थोड्या दिवसामध्ये महाराजांकडे मनाचा प्रचंड ओढा झाला आणि तिसरे पारायण सुरू केले. त्या काळामध्ये यूट्यूबवर गिरनार अनुभवाचे फीड येऊ लागले, जे यापूर्वी कधीच नव्हते. गिरनार काय आहे, कोठे आहे, त्याचे महात्म्य, त्याच्याबद्दल पूर्ण मी आनंदविज्ञ होते. पण जसे जसे गिरनार अनुभव ऐकत गेले तशी गिरनाराबद्दलची ओढ वाढतच गेली आणि इथवर आले की आयुष्यामध्ये एकदा तरी गिरनारला जाणार, अजूनही जाणार त्यावरच होते. पण थोडे दिवस गिरनार अनुभव श्रवण चालू राहिले आणि आता महाराज लवकर लवकरात लवकर बोलवून घ्यावं ह्या तळमळीवर आले. ते दिवस होते सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीचे. न राहून मी फेसबुकवर ॲड टाकली की गिरनार वारी कोण अरेंज करत असेल तर प्लीज मला सांगा म्हणून. बरेचसे कॉल आले, पण त्या महिन्यामध्ये कोणीही जात नव्हते आणि जाण्याचे बुकिंग डिसेंबरपर्यंत चालू होते. शेवटी मी ऑनलाईन बुकिंग स्वतःच करायचे ठरवले आणि मिस्टरांना सोबत घेऊन जायचे ठरवले. त्या दिवशी साडेबारापर्यंत जागून एकोणीस ऑक्टोबरची बुकिंग मिळाली, पण काही कारणाने मला ती कन्फर्म करता येईना. मी माझ्या मुलीची मदत घेऊन दुसऱ्या दिवशी करायचे ठरवले. तर दुसऱ्या दिवशी फेसबुकवरती वैष्णवीमुळे ताईंचा मेसेज आला, गिरनार वारी संदर्भात महेश पाटील यांना फोन करा, जरा नाराजीनेच त्यांना मी कॉल केला, कारण आतापर्यंत असेच बऱ्याच जणांना कॉल करून झाले होते. दादांना कॉल केला, ते म्हणाले की अठ्ठावीस सप्टेंबरला जात आहोत. माझी पाळीची तारीख तीस सप्टेंबर होती. तरी क्षणाचाही विलंब न करता मी बोलले, मी येईन. दादा मला म्हणाले, दहा मिनिटे द्या, मी बघून रिझर्वेशन करतो. थोड्याच वेळात त्यांचा फोन आला की दोन बुकिंग मिळतील आणि त्याच रात्री त्यांनी आमची बुकिंग कन्फर्म केली. आता हे महेश दादा, वैष्णवीताई ही कोणी मला माहीतच नव्हते. मी त्यांना कधी बघितले पण नव्हते. त्यानंतर मला समजले की त्यांचा दत्तभक्त एक ग्रुप आहे आणि कोणतेही अतिरिक्त शुल्क न घेता ते गिरनार वारी अरेंज करतात. माझा वाढदिवस दहा सप्टेंबरला आणि मी गिरनार वारी केली सप्टेंबर महिन्यातच. गुरुमाऊलींनी देखील ही अविस्मरणीय भेट गिरनारलाच दिली. जाण्याचे दिवस दिवस जवळ येऊ लागले. गणपती विसर्जन बारा सप्टेंबरला झाले. तशी धाकधूक वाढू लागली. दिवस जवळ येतील तशी तयारी झाली. मासिक पाळी होती म्हणून ती पुढे ढकलण्यासाठी गोळ्या घ्यायचे ठरवले, पण यापूर्वी मी त्या कधीही घेतल्या नव्हत्या. महाराजांना विनवू लागले की गोळ्या घेण्याची गरजच पडू देऊ नका आणि तिथे सर्वात मोठे आश्चर्य झाले. पंचवीस सप्टेंबरला मासिक पाळी आली, जी कधी इतक्या आधी आलीच नव्हती. घरी सर्वांनाच आश्चर्य वाटले. गुरुमाऊलींची काळजी घेण्याची पद्धत बघून मी खूप रडले. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवारी रात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी आमची ट्रेन अहमदाबाद साठी सुटली. एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी आम्ही गिरनार पायथा तलेटीमध्ये आलो. सनातन हिंदू धर्म शाळेमध्ये उतरलो. विलक्षण ओढ गुरुचरणीची, गुरुपादुका दर्शनाची मनामध्ये पहिल्यापासूनच. महाराजां महाराजांना एकच मागणी केली की गिरनार चढत असताना एक श्वानाची सोबत द्या. त्यानंतर थोडी विश्रांती घेऊन सगळेजण भुवनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले. मी, ताई, माझे मिस्टर आणि त्यांचा भाऊ आम्ही नंतर जाणार होतो. सहाच्या दरम्यान आम्ही चौघेही बाहेर पडलो. लंबी हनुमानापर्यंत पोहोचतो तोच खूप मोठा पाऊस सुरू झाला. ताई दादा तसेच मंदिराकडे गेले. आम्ही दोघे आमच्या रूमकडे परतलो. पावसाचा जो तो रुद्रावतार सुरू झाला. विजा डगडगांचा प्रचंड मोठा आवाज, ढगफुटी, अदृश्य पाऊस सुरू झाला. कोल्हापूरमध्ये मी असा पाऊस कधीच बघितला नव्हता. गेलेली सर्व मंडळी मंदिरात अडकून पडली. सर्व तलेटीवरच्या लाईट गेल्या होत्या आणि मी घाबरून त्या पावसाचे फक्त तांडव नृत्य बघत राहिले. मनामध्ये एकच विचार होता की आम्ही रात्री गिरनार चढायला सुरू करणे जवळजवळ आता अशक्यच होते. शेजारून पुण्याला राहणारे काका काकू आमच्या जवळ आले आणि बोलले की आज रात्री जाण्याचा विचार सुद्धा करू नका. ही माझी सहावी गिरनार वारी आहे, पण असा पाऊस मी कधीच पाहिला नाही. सहा वाजता सुरू झालेला पाऊस आठ वाज आठ वाजले तरी तसाच कोसळत होता. लाईट्स मनात लाईट्स मात्र आलेले नव्हते. साडेआठ पर्यंत पावसाचे प्रमाण कमी झाले होते, पण विजांचा गडगडाट चालू होता. आम्ही नऊ वाजता आमच्या ग्रुप पर्यंत गेलो. इथे एका अन्नछत्रामध्ये कढी खिचडी खाल्ली आणि आमचा डिस्कशन फायनल झाले की साडेदहा पर्यंत गिरनार चढण्याशी निघायचे. माझा तर प्रश्नच नव्हता, मी लगेच तयार झाले. पण मिस्टरांचा सूर जरा नाराजीचाच होता. त्यांना येण्यासाठी कसंबसं तयार केलं आणि बरोबर साडेदहा वाजता सुरू झाला आमचा गिरनार यात्रेचा प्रवास. आम्ही एकूण बारा जण. महेशदादा अचानक आजारी पडल्यामुळे त्यांचे येणे कॅन्सल झाले होते. आम्ही दोघे, माऊली काका आणि इतर आणि इतर मंडळी आणि सोबत कॅप्टन. जाताना गार्डने सांगितले की कुणीही वरती गेलेले नाही, तुम्ही तुमच्या जबाबदारीवर जा. आम्ही पहिल्या पायरीवरती पूजा केली आणि महाराजांची आळवणी केली की तुम्ही आमच्या सोबत राहा. आणि अद्भुत, अविस्मरणीय, अवर्णनीय असा आमचा बारा जणांचा प्रवास सुरू झाला. अद्भुत कशा करता तर पूर्ण गिरनार पर्वतावर फक्त आम्ही बारा जण आणि गुरुमाऊली तेरा, आम्ही एवढेच होतो. जय गिरनारीचा जयघोष करत आम्ही गुरुवार सुरुवात केली. अजूनही विजा सुरूच होत्या. माझी पहिलीच वेळ, त्यामुळे त्या सर्वांबरोबर चालणे मला अशक्य होऊ लागले. स्पीड कमी होऊ लागला. माझा त्रास खूप वाढला. एक हजार पायऱ्यांचा टप्पा संपला आणि शंकर महाराजांच्या मंदिराजवळ आलो. मी खूपच थकली होते. चढणे अशक्य वाटू लागले. तेवढ्यामध्ये टायगर काका जवळ येऊन बोलले की एक एक पायरी निवांत चढ, प्रत्येक पायरीवर श्वास घेत राहा. आणि मी त्याप्रमाणे केले आणि चढणे एकदम सुखकर झाले. एक हजार पायऱ्यापर्यंत विजा पाऊस पूर्ण थांबलेला होता. थंड वाऱ्यामध्ये आम्ही बारा जण मस्तपैकी गिरनार चढत होतो. बघता बघता जैन मंदिर आले, अंबामाता मंदिर आले आणि आम्ही गुरु गोरक्षनाथा शुक्रापर्यंत पोहोचलो. पुढे अमावस्या होती, पण आम्ही पौर्णिमेचा फील घेत गुरु शिखराचे दर्शन घेतले. तो क्षण अविस्मरणीय. बघता बघता आम्ही कमांडुल तीर्थ कमानीजवळ आलो आणि तेथून खाली एक श्वान वरती आले. मी खूप सुखावले. महाराजांनी हे पण लक्षात ठेवले म्हणून भारावले. तेथूनच आमच्यातील काही मेंबर विश्रांतीसाठी खाली थांबले. आम्ही मात्र थोडा वेळ बसून परत चढायला सुरुवात केली. ते श्वान मंदिरापर्यंत आमच्या बरोबर होते आणि त्यानंतर ते श्वान कुठे काय गेले काही कळलेच नाही. आणि सात वाजता दर्शन सुरू झाले. मी गुरुमाऊली गुरुमाऊलींसाठी घेतलेला लाडूचा प्रसाद गुरुचरणावर ठेवला. दर्शन घेऊन बाहेर आले, तरीही मात्र समाधान काही होईना. मी पुन्हा आत गेले, दर्शन घेतले. मग मी पुन्हा खाली उतरू लागले. वीस एक पायऱ्या उतरल्या वरती ते श्वान पुन्हा परत आले माझ्या समोर आणि मला पुढे जाऊच देईना. मग मी एक प्रसादाचा लाडू काढून त्याला खाऊ घातला आणि आम्ही कमांडुल तीर्थाकडे आलो दत्तध्वनीसाठी. खरंच आमचं भाग्य थोर म्हणूनच त्या दिवशी आम्ही ध्वनी प्रज्वलित होताना पाहिला. त्याची देही याची डोळा असा तो सुंदर अनुभव. आणि हे सर्व डोळ्यामध्ये साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. रोपवेमधून खाली आलो आणि हे शब्द सुचत गेले की दर्शन समाधान तृप्तीचा कशाही नसे तोड, पुनश्च गिरनार दर्शनाची लागली मला ओढ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, हा गिरनार यात्रेचा या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद मंडळी.